प्रसिद्ध गायक झुबिन गर्ग यांचा शेवटचा व्हिडिओ व्हायरल, इंडस्ट्रीवर शोककळा. सिंगापूर येथे झालेल्या एका दुःखद घटनेत प्रसिद्ध गायक झुबिन गर्ग यांचे निधन झाले आहे. मिळालेल्या माहितीनुसार एकोणवीस सप्टेंबर रोजी स्कुबा डायव्हिंग करताना त्यांचा मृत्यू झाला. या घटनेने संगीत जगताला आणि त्यांच्या चाहत्यांना मोठा धक्का बसला आहे. झुबिन गर्ग यांच्या निधनानंतर त्यांचा एक व्हिडिओ समोर आला आहे, ज्यात ते लाईफ जॅकेटशिवाय समुद्रात उडी मारताना दिसत आहेत. हा व्हिडिओ त्यांच्या मृत्यूच्या काही क्षण आधीचा असल्याचे सांगितले जाते. व्हिडिओमध्ये झुबिन गर्ग समुद्रात मजा करताना दिसत आहे. व्हिडिओ शेअर करणाऱ्या युजरच्या दाव्यानुसार त्यांनी सुरुवातीला लाईफ जॅकेट घालून उडी मारली आणि पुन्हा परत येऊन लाईफ जॅकेट शिवाय उडी मारली. मात्र यावेळी ते परत येऊ शकले नाहीत. ते पाण्यात बुडत असल्याचे लक्षात येताच पोलिसांनी त्यांना बाहेर काढले आणि तात्काळ रुग्णालयात दाखल केले, परंतु डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. झुबिन गर्ग हे बावन्न वर्षाचे होते आणि त्यांच्या अचानक निधनाने त्यांच्या पत्नी गरिमा सैकिया गर्ग यांच्यासह संपूर्ण कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. गरिमा सैकिया या स्वतः एक प्रसिद्ध आसामी पोशाख डिझायनर आणि चित्रपट निर्मात्या आहेत. झुबिन गर्ग यांनी नॉर्थ ईस्ट फेस्टिवलमध्ये सहभागी होण्यासाठी सिंगापूरला प्रवास केला होता, जिथे ते वीस आणि एकवीस सप्टेंबर रोजी आयोजित चौथ्या ईस्ट इंडिया महोत्सवामध्ये संगीत मैफिल सादर करणार होते. त्यांच्या मृत्यूच्या काही तास आधी त्यांनी सोशल मीडियावर एक व्हिडिओ पोस्ट करून चाहत्यांना या महोत्सवासाठी आमंत्रित केले होते. या अली आणि दिल तू ही बता यासारख्या लोकप्रिय गाण्यांनी त्यांना मोठी प्रसिद्धी मिळवून दिली होती. त्यांनी अनेक बंगाली चित्रपटांसाठीही गाणी गायली होती. त्यांच्या निधनाने चाहत्यांमध्ये मोठी पोकळी निर्माण झाली आहे.